जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक तोंडावर असताना निवडणूक विभागानं प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीतून amaravatiच्या अंजनगाव -सुर्जी तालुक्यातील अनेक गावांची नावं गहाळ झाली आहे. या प्रारूप मतदार यादीतील घोळावर माजी सभापती यांनी आक्षेप घेत जिल्हाधिकारी आणि स्थानिक तहसीलदारांकडे तक्रार केली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली आहे. अंजनगाव -सुर्जी तालुक्यातील गट क्रमांक 10 कापूसतळणी, भंडारगंज 12 सातेगाव असे 3 गट क्रमांक 18 खानमपूर पांढरी, चौसाळा, सातेगाव, कोकर्डा यासह विविध गावांची नावं यादीत नाही. त्यामुळे इतकी मोठी गावं कशी गहाळ झाली ही गंभीर चूक असून अनेक मतदार मतदानापासून वंचित राहिले जाण्याची शक्यता आहे. मतदार यादीतून संपूर्ण गावाची नावच गहाळ झाल्यानं ही चूक कोणाची आहे याची चौकशी करून तातडीनं हे संपूर्ण गहाळ झालेल्या गावांची नावं तात्काळ टाकून मतदार यादीत पुन्हा समाविष्ट करा अशी मागणी माजी सभापती शशिकांत मंगळे यांनी केली.
2025च्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. यामध्ये आपल्या इथे मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. मतदार यादीवर ऑब्जेक्शनचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. मी जेव्हा मतदार याद्या चालल्या आपल्या तालुक्याच्या, तेव्हा माझ्या असं निदर्शनास आलं की काही गावाचे गावं या मतदार यादीमधून गायब आहेत. त्यामध्ये विशेषतः सांगायचं झालं तर पांढरी खानमपूर पंचायत समिती गणामध्ये टाकरखेडा मोरे आणि धनेगाव हे गाव गायब आहे. कापूसतळणी गणामध्ये रौंदळपूर, पोही, रत्नापूर, जवळा, औरंगपूर, सैदापूर हे गावं या मतदार यादीमधून गायब आहेत. चौसाळा मतदारसंघामध्ये तुरखेडमधील डोंगरगाव गायब आहे. भंडारज गणामध्ये मलकापूर बुद्रुक, अळगाव खाळे, नवापूर, मासनापूर, मूर्तिजापूर, घोगर्डा, हसनापूर, पारडी, शिरसगाव, कार्ला, निमखेड आडे, जवर्डी, धुरकी, भोकरी हे गाव ज्या मतदारसंघात नाही त्याच्या वेगळ्या मतदारसंघात टाकलेलं आहे. सातेगावमध्ये हंतोळा, मोहब्बतपूर, खुदानपूर, अळगाव आडे, विगावमधले आणि कोकर्डा गणातील गणेशपूर, निंबारी अशा प्रकारे आणि हयापूरमधील सरफाबाद याच्यामध्ये काही गावं, 5-6 गावांचा विचार केला तर ते उजाळ गाव आहे. मात्र निवडणुकीमध्ये उजाळ गाव जरी असलं तरी त्याचा उल्लेख सूचीमध्ये राहतो, तसाही उल्लेख कुठेही निवडणूक आयोगानं केला नाही. यावरून निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाची यंत्रणा निवडणुकीप्रती किती कॉशियस आहे हा माझा यांच्यावरचा आरोप आहे.